महापालिकेसाठी मतदान आहे आणि त्याचं मतदान मी आता केलं लोकशाहीला घातक असलेल्या अशा निवडणुका भारतीय जनता पार्टीने करून ठेवल्या आहेत या राज्यात या देशात यांना लोकशाहीवर विश्वास नाहीये यांना है, ठोकशाहीवर आणि पैशावर विश्वास आहे भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी जो धुमाकूळ घातला पैशाचा तर सामान्य माणसाने आयुष्यात सुद्धा कधी कर विचार करायचा नाही की आपण निवडून बी येऊ शकतो हो। कारण जर पैशानच निवडणुका होणार असत्याल तर निवडणुका न घेतलेल्या भऱ्या कोणा गरीबाचे कुटुंब उद्वास होण्यापेक्षा डायरेक्ट निवडून आलो म्हणून असणार केलेलं बरं पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या कुठंतरी अपयश येत आहे म्हणून चिडून पैशाचा वापर होतो असे आरोप केले जात आहेत खरं तुमच्या लेकराच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही शपथ खा म्हणा की आम्ही पैसे वाटले नाही आम्ही राजकीय संन्यास घेऊन टाकू चला काय वाटतं एकूण परिस्थिती आपण बघितलं महिनाभर आरोप प्रत्यारोप झाले प्रत्येक ठिकाणी प्रचार झाला एकूण काय परिस्थिती नाही आरोप प्रत्यारोप हे निवडणुकीत होत असते तिथे कोणाची काही खानदानी दुश्मनी नसती ही राजकीय आपली आपली विचाराची ही लढाई असते परंतु ह्या विचाराच्या लढाईमध्ये मा पैशाच्या माध्यमातून अविचार आलाय आणि ज्या लोकांना पाच पाच दहा दहा वर्ष ज्यांच्या जा वार्डामध्ये नगरसेवक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम नाही केलं कधी तोंड नाही दाखवलं लोकांना कधी सुखात नाही दुःखात नाहीत फक्त निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटायचे निवडून यायचं आणि पुन्हा पाच वर्षात तो लोकांच्या तोंडाला पानं पोसायची अशा स्वरूपाची मानसिकता या सत्ता झाल्या त्या काही पैसेवाल्या लोकांची झालेली आहे म्हणून मला आपल्याला नंबर आवाहन करायचं आहे मतदारांना पैसे कोणाचे घ्यायचे त्याचे घ्या आता तुम्ही घेतला म्हणलं घ्या घेऊ ग्या। नका म्हणलं तरी घेणार आहेत त्यापेक्षा तुम्हाला घेऊ नका म्हणण्यापेक्षा घ्या म्हणलेलं बरं परंतु मतदान करताना हा सत्सद विवेक बुद्धीला विचार करून करा की आपल्या सुखदुःखात आपल्या आडी अडचणीत आड़ आपल्याला मदत करणारा कोण याची जाणीव ठेवून जर मतदान केलं तर खरी लोकशाही या देशामध्ये जिवंत आहे याचा आपल्याला येईल नाही लोकशाही संपुष्टात आली असं म्हणायला हरकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाला कशी स्थिती आहे परभणी महानगरपालिकेत यावेळी पाहिलं आपण मोठ्या प्रमाणावर ताकद शिवसेनेनं लावली होती महापालिका निवडणुकीत कशी स्थिती राहणार महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही परभणी महानगरपालिकेमध्ये निश्चित विजय संपादन करू महाविकास आघाडी म्हणून शिवसेना आणि काँग्रेस आमच्या दोघांची महापालिकेमध्ये सत्ता येणार आहे आणि भाजपनं उगाच गप्पा नाही हाणायच्या भाजपची माणसं किती बोलता किती अरे सत्तेला जेवढे लागते तेवढे उभे नाहीत तुमचे कुठून ठेकळ्यातून तुमचा महापौर होणार आहे फक्त हे दिशाभूल करण्याचं चा काम चालू आहे त्याला वाटते बाबा आपले सतात होते चार दोन वाढले तर आपली इज्जत वाचल एवढ्याचाच केविवाला प्रयत्न चालू आहे या ठिकाणी महापौर उभाटाचाच होणार महाविकास आघाडीचाच होणार मुंबई महापालिकेमध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर पैशांचं वाटप केलं जात आहे त्याचे व्हिडिओ समोर येत आहेत भांडणं समोर येत काय वाटतं तिथं का पर काय परिस्थिती तिथं परिस्थितीतला मुंबईतला मुंबईतला नागरिक हा मराठी माणूस हा मानणार आहे म्हणून मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसेच्या उमेदवारालाच मतदान होईल कारण तिथं ठाकरे परिवार अशी आहे सामान्य नागरिकाची कारण आतापर्यंत मुंबई जे काही लोकांच्या हितासाठी कामं झालीत प्रत्येक गोष्टीतली असेल ती तर ती फक्त शिवसेनेमुळे झालेली आहेत वंदनीय शिवसेनाप्रमुख बाळासाहेबांच्या आदेशानं झालेले आहेत त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाशिवाय तिथं काय होणं शक्य नाही आहे आज त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असे म्हणणारे डुप्लिकेट लोकांनी पार्टी हिसकावून घेऊन चालू आहे त्यांचा प्रकार पण सामान्य मतदार हा मुंबईतला सुशिक्षित आहे आणि तो जागरूक आहे कोणाला मतदान करावं कोणाला नाही करावं ह्याचं भान निश्चित मुंबईकरांना आहे मी आजपर्यंत अनुभवले तशीच परिस्थिती परभणीमध्ये पण आहे परभणीचा महापौरसुद्धा महाविकास आघाडीचाच होईल आणि ह्या राज्यामध्ये पैशाच्या तालावर नाचणाऱ्याला ना जनता है जना दा, जे, पौलेजा पौलेजा या ठिकाणी दाखवा दा जागा दाखवल असं मला वाटतंय मी काय म्हणलं ह्या महापालिकेच्या निवडणुका आम्ही बघतोय विधानसभेच्या झाल्या काल नगरपालिकेच्या झाल्या आणि उद्या जिल्हा परिषदेच्या होऊ घातल्या बघा पैशाशिवाय मतदान नाही भारतीय जनता पार्टीला तोंडच नाही मत मागायला शेतकऱ्याचंही मत मागायला नाही आणि महापालिकेत नाही कुठलं काम नाही केलं साडेआठ वर्षापासून या राज्याचे मुख्यमंत्री पद भाजपकडे शिंदे भाजप काय दिवे लावले त्यांनी सांगा साडेआठ वर्षात आम्ही अडीच वर्षात उद्धव ठाकरे काय केले हे बी सांगितले त्यामुळे त्यांनी मतं कोणत्या बेसवर मागा फक्त पैशाच्या जोरावर मतं मागणं चालू आहे भाजपचं आणि महायुतीचं त्यामुळं त्यांना भाजपला पैशावरच विश्वास आहे जनतेच्या कामावर विश्वास नाहीये त्यांना यंत्रणा काय कर यंत्रणा का आता राजा बोले दल हाले यंत्रणा त्यांच्या पायाखालचं मांजर झाले ती जसं म्हणतील तसं चालू आहे यंत्रणाचं कारण प्रेशर आहे त्यांच्यावर नाही तर उद्या उचलुन फेकलं तिकड नाही ते तिकडं ना फेकलं त्यामुळे लोकांना वाटतं बा जाऊ दे काय करायचं आपल्याला चालायला चलण्या अशी परिस्थिती नाही आम्ही सगळं कळवलंय पण पक्षाची प्रशासनाची भूमिका ही बघायची दिसत्या ते गांभीर्याने घ्यायला तयार नाही जिथं महायुतीचे उमेदवार आहेत तिथं थोडं दुर्लक्ष काम चालू आहे त्यांना थोडा फ्री हँड दिल्यासारखं चालू आहे रात्री बाकीच्याला हाकल्याचं काम चालू होतं आणि महायुतीच्या उमेदवाराचे परत पैसे वाटप होते तिथं त्यांना प्रोटोशन दिलं जात होतं त्याच्यापेक्षा काय दहाला सगळं बंद म्हणले आणि भाजप पैसे वाटले मग दहाला बंद झाल्यावर हे का बरं दहा वाटप म्हणून भाजप ही पैशाच्या जोरावर उड्या मारते सत्ता आहे ना सगळी गल्लीपासून दिल्ली पण सत्ता त्यांच्या हातात आहे त्यामुळे पैशाचा जरा त्यांना गर्व आलाय पण त्या गर्वाचं घर गर आज ना उद्या खाली होईल कारण ह्या देशावर मोगलांनी राज्य केलं ह्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं ह्या देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती आज जरी भाजपची असली तरी सगळ्याला एक्सपायरी आहे हे लक्षात ठेवा आज ना उद्या एक्सपायरी डेट एक ज्या दिवशी संपल भाजपची त्या दिवशी भाजपवाल्याला लोक दारात उभं करणार नाहीत हे असेल जायचं ना त्यांनी ज्या ज्या मेन मेन लोकांजवळ पैसे त्यांना माहित नाही का ह्या ठिकाणच्या प्रशासनातल्या पोलीस प्रशासन असो का महसूल प्रशासन असो निवडणूक आयोगाचे अधिकारी असो सगळ्याला माहिती पैसे कोणाजवळ आहेत कोण पैसे वाटले त्यांच्याकडे का जात नाहीत नको त्या लोकांकडे का जातात म्हणजे दुसऱ्याला हराश करायचं आणि ह्यांना पाठबळ द्यायचं अशा प्रकारची भूमिका सध्या चालू आहे प्रशासनाची